हवामान विभागामार्फत आपल्या तालुक्यामध्ये आणि त्यातल्या त्यात उत्तर Maharashtra मध्ये दिनांक 26, 27 आणि 28 या कालावधीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर या प्रसंगी मी सर्व आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना एक विनंतीपूर्वक करू इच्छितो की असे काही परिस्थिती असेल किंवा गारपिटीची पण शक्यता जर निर्माण झाली तर कृपया आपण आपले प्राणी आणि स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. राहिला प्रश्न पिकांचा, रब्बी पिकांसाठी आपल्याला एकच महत्त्वाचं आहे की आत्ता सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे कीड आणि रोगांना पोषक असं वातावरण आहे. तरी त्या संदर्भात जर कुठली अळीचा प्रादुर्भाव जर हरभऱ्यावर असेल तर कृपया सुरुवातीला एक निमार्कची जर फवारणी घेतली आणि त्यानंतर जर आर्थिक नुकसानी पातळीच्या पलीकडे जर किड्यांची मात्रा गेली असेल तर आपण एक रासायनिक कीटकनाशक क्विनॉलफॉस किंवा क्लोरोपायरीफॉस यांचं साधारणतः एका लिटरला 1.5 ml या प्रमाणात फवारणी करणं अत्यंत गरजेचं वाटतंय. धन्यवाद.